ए अं, कोणता मासा आणला? अरे वा.
कटला आहे
हा.
दीड किलोचा आणि आपल्या गावावरूनच येते ती मच्छी तिथं, हे खैरानी रोडला.
कुठं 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 मिळाला? अरे वा, छान आहे, पीस पण मस्त आहे.
हम्म हे काय, आणि त्यांनी कापले तर बघा ना एकदम किती मस्त एकदम पीस बघा ना, अजिबात कुठं असं म्हणजे चेंगा झालेला नाही, एकदम असं कटिंग व्यवस्थित आहे, फ्रेश आहे आणि है ना
हम्म, हम्म. छान आहे, छान आहे, छान आहे, एकदम छान आहे, फर्स्ट क्लास आहे, फ्रेश आहे, फ्रेश आहे. हा मामा.
मस्त. तर आता हे फ्राय करून घेऊया आपण.
अं, आहे, निवांत आहे ना?
तर मी फ्रायसाठी हे बघा, तर मी फ्रायसाठी हे एवढं करून घेतलेत आणि या म्हणजे साईडला काढल्यात या, जे चांगले चांगले कट केलेले आहेत आणि सगळ्यात चांगले कट केलेत.
माझं देवा बाबा काय झालं?
आणि हे जे डोक्याचा भाग, शेपूटचा भाग आहे ना, तो त्याचा रस्सा करणार आहे. तर फ्रायसाठी बघा मी आता पहिले यामध्ये ना मीठ घालून घेते, हे ना मीठ घालते आणि मीठ लावून नंतर हळद, मच्छी जास्त आहे ना म्हणून जास्त जरा हळद घेते. त्यानंतर कोकमाचा आगळ म्हणजे कोकम ज्यूस, तर हे टाकल्याने कसं थोडंसं वैस वास येत नाही ना, म्हणजे वशट वशट वास दूर होतो. आता ही सगळीकडे चोळून घेते मस्तपैकी आणि त्यानंतर मसाला लावून घ्यायचा आहे. तर बघा आता सगळ्या मच्छीला मी असा मसाला लावून घेतलाय मस्तपैकी. आता याला जरा एक अर्धा तास तरी मॅरिनेट करायला ठेवते. त्यानंतर मग तोपर्यंत आपण या रश्श्याची तयारी करून घेऊया, म्हणजे रश्श्याला जे काही मसाला लागतोय ते बनवून घेऊया. मसाला बघा रेडी झालाय. तर यामध्ये मी हे बघा लसूण घेतलेले आहेत, लसणाच्या पाकळ्या आहेत आणि कांदा, खोबरं, कांदा आणि सुक्कं खोबरं हां ते भाजून घेतलंय चांगलं, आणि मुठभर अशी कोथिंबीर, एवढंच आपल्याला वाटून घ्यायचंय. तर हे मिक्सरमध्ये मी वाटून घेते. यामध्ये मी जास्त असं खडा मसाला वगैरे काय घेतलेला नाही, कारण माझा मसाला आहे ना तो सिक्रेट मसाला म्हणजे काळा मसाला जो अंजुनी आणलेला आहे गावावरून, तो घालणार आहे. पाणी न टाकताच बघा हे मसाला मच्छीचा रस्सा घालून घेऊया आता. तर त्यामध्ये मी आता तेल घालून घेते. टोप ठेवलाय गरम करायला. यामध्ये दोन पळ्या तेल घालून घेते आणि हे सात आठ कढीपत्त्याची पाने फोडणीला. यामध्ये आता एक अर्धा टोमॅटो कापलेला चिरलेला, आता हळद आणि हा माझा काळा मसाला, हे बघा कसं काळं काळं झालं एकदम मस्त. चिकन, मटण आणि मच्छी याचं रस्सा आहे ना या मसाल्यामध्ये एक नंबर होतो, मस्त होतो काळ्या मसाल्यामध्ये. आता वाटलेलं वाटण आहे ना ते घालून घेते यामध्ये. चांगलं यामध्ये एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. किती मस्त असा कलर आलाय बघा या मसाल्याला, है ना. हे बघा मस्त काळं काळं वाटण झालं आहे. वाटणाचा वासही छान, सुगंध खूप मस्त सुटलाय. आता यामध्ये हे जे पाणी आहे ना राहिलेलं आपलं शिल्लक मसाल्याचं, मिक्सरच्या भांड्याला जे मसाला चिटकलाय तो तो पण यामध्ये मी घालून घेते. हे बघा पाणी घालून घेतलं मी आता. आता मला जेवढं घट्ट पाहिजे तेवढं मी पाणी घालून घेते. रश्श्याला किती थिकनेस हवा आहे तेवढं मी पाणी घातलं यामध्ये. आता याला एक उकळी आल्यानंतर यामध्ये आपल्याला मच्छी सोडायची आहे. रश्श्याला आपल्या उकळी फुटले तर यामध्ये मी आता ही मच्छी घालून घेते, सोडून घेते. म्हणजे रस्सा वाढला ना त्याच्यामध्ये मच्छी टाकल्यानंतर मग मी मीठ घालून घेते, चवीनुसार मीठ. आता याला चांगली एक उकळी काढते मस्तपैकी. तर आपला रस्सा इकडे झालेला आहे. आता मच्छी तळून घेऊया. तर त्यामध्ये मी या लसणाच्या ठेचलेल्या पाकळ्या घेतल्यात दोन तीन, त्या घालून घेते. आणि मच्छी आपली चांगली अर्धा तासभर चांगली मॅरिनेट झाले तर तांदूळाचं पीठ आणि मसाला आणि मीठ मिक्स करून ते याला लावून घ्यायचं आहे. आणि फिश चांगली आता त्याच्यावर तळायची. आणि सगळ्या मच्छी आता हे मच्छीचे जे तुकडे आहेत ते सगळे यामध्ये सोडून घेते. आणि चांगली मीडियम गॅसवरती हिला आपल्याला चांगली कुरकुरीत तळून घ्यायची मस्तपैकी. कुरकुरीत नाही, सॉरी, खरपूस तळून घ्यायची. माझा बाबल्या तिकडे बसलाय, वाट बघतोय, मम्मा लवकर बनव.
आता गॅस मीडियम करते, स्लो होता कारण तेल तापलेलं ना, म्हणून मी थोडं स्लो करून घेतलेलं. आता चला सगळ्या मच्छी मी चांगल्यापैकी चांगल्या मस्तपैकी तळून घेते. तवा भरून मच्छी झाली चांगली. गरमागरम fishthali तयार आहे. आता मी मस्त खाते. बाजरीची भाकरी, कांदा आणि मच्छी. सर्वात मोठी मोठी मच्छी मी घेतली काढून, हे बघा. आणि मच्छीचं काळं रस्सा, काळा रस्सा मस्त.
अरे काय बाबा, हे काय आहे? मच्छी खायची पद्धत आहे का? अख्खी मच्छी संपवून टाकायची काय आहे, काय आहे? हा, एवढे मोठे दोन पीस घेतले, बाकीच्यांचा काय विचार आहे का नाही?
एक तर माझी मच्छी फेवरेट आहे आणि त्यामध्ये कटला मासा तो तर अजून माझा फेवरेट. <laughs> त्यामध्ये गावची गावच्या पाण्याची म्हणजे गोड
गावची फिलिंग येते तुला ठीक आहे, पण इथं बाकीचे पण आहेत ना फिलिंगवाले, त्यांचं काय?
हा असू दे ना, मग आहेत ना बाकीच्यांसाठी पण ठेवलंय ना.
काय ठेवलंय?
सगळ्यांना म्हटलं जेवायला या, कोण यायला तयार नाही. मग एक म्हणतो मी नंतर जेवतो, हा म्हणतो मी नंतर माझं पोट दुखतंय, मग जावं तिकडे म्हटलं मी खाऊन घेते पहिले. मग आता जो हाजीर तो वजीर आहे की नाही तुम्ही सर्वांनी कमेंटमध्ये सांगा बरं का.
खा खा का बाबा, आता तुझ्या राज्यात काय <laughs> सगळं चालायचं का? हाजीर तो वजीर होते, नाही तर जोकर पण होते.
या तुम्ही पण सर्वांनी जेवायला, यांचं काय असंच चालत राहणार आहे. तर मी खाऊन घेते पटापट मच्छी. मस्त झालाय, तुम्ही नक्की करून बघा. आणि ही मच्छी फिश तळलेली मच्छी हम्म. थोडी मोठी आहे आणि बघा मस्त कुरकुरीत झाली अशी, जरासुद्धा अशी वाकत नाही ना, गरम आहे आणि खरंच लय भारी लागते.
हम्म?
हम्म. काटे पण थोडेच आहेत आणि मोठे मोठे आहेत असे, म्हणजे अटकण्या अटकण्यासारखे नाही आहे.
कटला चविष्टच असतो कटला, रहूपेक्षा चविष्ट असतो कटला.
हम्म. म्हणून मी कटला घेतला. आता मी पहिले मच्छी संपवणार, नंतर भाकरी खाणार. या सर्वांनी संपवून घेते मी आता.